दादर जिल्हा परिषद गणातून रुपेश पाटील तर रावे पंचायत समिती गणातून निकिता पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार रायगड जिल्हा परिषद आणि पेण पंचायत समिती निवडणुकीत मनसेने आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. दादर जिल्हा परिषद गटातून रुपेश पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून रावे पंचायत समिती गणातून निकिता पाटील निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी असून राजाचा मुलगा राजा होतो, मग सामान्य प्रजेने काय करायचे असा सवाल उमेदवार रुपेश पाटील यांनी उपस्थित केला. त्यांनी सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी केली असून युवकांसाठी सातत्याने विविध उपक्रम राबवले आहेत. तसेच राज ठाकरे यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ते नेहमी सक्रिय असतात.
आज मी आपल्याला सांगू इच्छितो की दादर जिल्हा परिषदेला मी फॉर्म भरलेला आहे. हा फॉर्म भरायचं कारण एवढंच आहे की नेहमीच सत्ताधारी सत्तेतला जोर असतो, म्हणजे असं म्हणणं आहे का राजाचा पोरगाच राजा बनणार. तर माझं असं म्हणणं आहे की सर्वसामान्याचा पोरगा सुद्धा एखाद्या प्रजे प्रजेवर नेतृत्व करू शकतो. याच्यामुळे मी की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.